नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी निकालावर तुम्हाला अपडेट द्यायची बाकी होती म्हणून तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, झेडपीचा निकाल जाहीर झालेला आहे. तुम्ही निकाल चेकही केला असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो झेडपीचा निकाल जाहीर झालेला आहे. तुमची जी मागणी होती की I B P एसच्या स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये झेडपीचा देखील निकाल जाहीर झाला पाहिजे, तर विद्यार्थी मित्रांनो, I B P एसच्या स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये झेडपीचा निकाल देखील जाहीर झालेला आहे. बघा, यामध्ये तुम्हाला मराठीसाठी किती गुण होते, इंग्लिशसाठी किती गुण होते, जनरल नॉलेजसाठी किती गुण होते, रिझनिंग अँड न्यूमेरिकल ॲबिलिटीसाठी तुम्हाला किती गुण होते, टेक्निकल नॉलेज टेस्टसाठी तुम्हाला किती गुण होते. टोटल दोनशे गुणांची तुमची मित्रांनो एक्झाम झाली होती. आता यामध्ये मित्रांनो तुम्हाला किती गुण मिळाले दोनशेपैकी ते या ठिकाणी माहिती बघायची आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हा निकाल जाहीर झालेला आहे. हा निकाल मित्रांनो कोणत्या पदाचा आहे तर बघा, पोस्ट तुम्हाला दिले आहे recruitment of senior assistant accountant. कोणत्या जिल्ह्याचे मित्रांनो, बुलढाणा जिल्हा परिषदेचे मित्रांनो हा निकाल ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्याचप्रकारे मित्रांनो इतर जिल्ह्यांचाही निकाल जाहीर झालेला आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये ज्या पदासाठी अर्ज केला आहे त्या जिल्ह्याचे तुम्ही निकाल बघू शकता. तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यायची आहे, त्या ठिकाणी तुम्हाला तो निकाल पाहायला मिळणार आहे. किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, त्या ठिकाणी तुम्हाला निकाल प्रोव्हाइड केलेला आहे. तर बघा, पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला रोल नंबर दिला आहे, दुसऱ्या कॉलममध्ये सिरियल नंबर, तिसऱ्या कॉलममध्ये रजिस्टर नंबर, चौथ्या कॉलममध्ये कॅटेगरी दिली आहे, कोणत्या कॅटेगरीतून तुम्ही अर्ज केला आहे. आणि मित्रांनो नंतर बघा डेट ऑफ बर्थ दिला आहे, तुमचं नाव या कॉलममध्ये तुम्हाला दिलं आहे, या कॉलममध्ये तुम्हाला किती गुण मिळाले कोणकोणत्या सब्जेक्टमध्ये याची माहिती दिली आहे. आणि यामध्ये तुम्हाला टोटल गुण दिले आहेत की तुम्हाला दोनशेपैकी किती गुण मिळाले आहेत. म्हणजेच विद्यार्थ्यांना मित्रांनो यामध्ये पारदर्शकता दिसते की किती किती गुण कोणकोणत्या सब्जेक्टमध्ये आणि कोणकोणत्या विद्यार्थ्यांना किती गुण मिळाले हे सर्व मित्रांनो या निकालामध्ये दिसते. म्हणजेच I B P एसचा हा जो स्टँडर्ड फॉर्मॅट आहे तर यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करता येत नाही, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. प्लसमध्ये दुसरी गोष्ट की I B P एसचा लोगो असतो, यावर तुम्ही बघून घ्या, प्रत्येक पानावर I B P एसचा लोगो पाहायला मिळेल. I B P एसचा एक स्पेशल फॉर्मॅट असतो, I B P एसचा एक स्पेशल फॉन्ट असतो. तर बघा, I B P एसचा एक स्पेशल फॉन्ट आहे, या पॅनमध्ये या फॉन्टमध्ये कोणताही चेंजेस करता येत नाही किंवा कोणताही बदल करता येत नाही. असं नाही की कोणत्या विद्यार्थ्याला वाटलं की त्याचे गुण वाढवायचे तर या ठिकाणी पैसे भरले आणि गुण वाढवून दिले, असं यामध्ये होत नाही. म्हणून पारदर्शकतेने मित्रांनो हा निकाल जाहीर झाला आहे, म्हणून कोणताही विद्यार्थी अजूनपर्यंत या निकालावर आक्षेप घेत नाही आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो निकाल कसा आहे, तर किती गुण किती कोणकोणत्या विद्यार्थ्यांना मिळाले याची माहिती बघा. तर बघा एकशे अडुसष्ट गुण काही विद्यार्थ्यांना मिळाले, एकशे चोपन्न आहे, काही एकशे बावन्न आहे, एकशे पन्नास आहे, एकशे अठ्ठेचाळीस आहे, एकशे शेहेचाळीस आहे, एकशे चौवेचाळीससुद्धा गुण मिळाले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो यापैकी तुम्हाला किती गुण मिळाले तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा, तुमची कास्ट लिहून पाठवा, तुम्ही एस सी आहात की ओ बी सी आहात की एस टी आहात, तुमची कास्ट लिहा, तुमचं नाव लिहा आणि विद्यार्थी मित्र तुम्हाला किती गुण मिळाले दोनशेपैकी हे तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. जेणेकरून मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कट ऑफ विषयी डिटेलमध्ये माहिती प्रोव्हाइड करणार आहे की तुमचा कट ऑफ किती लागणार आहे, सर्व तुम्हाला कॅटेगरीज मी कट ऑफ बनवून देणार आहे. फक्त तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुमचे मार्क्स लिहून पाठवायचे की सर माझे मार्क माझं नाव आहे, माझी कास्ट ही आहे, मला एकशे अडुसष्ट मार्क्स मिळाले, सर मला एकशे पन्नास मार्क्स मिळाले, सर मला एकशे तीस मार्क्स मिळाले. जेवढे तुम्हाला गुण मिळाले असतील तेवढे तुम्ही लिहून पाठवा, जेणेकरून तुमचा कट ऑफ किती लागणार, तुमचं सिलेक्शन होणार आहे की नाही, सर्व तुम्हाला माहिती प्रोव्हाइड केली जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रिपोर्ट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.